मोदी साहेब म्हणायचे अगर मे देश का प्रधानमंत्री बनता हूं, तो हर साल मेरे युवा के लिए दो करोड रोजगार दूंगा इकडून बागवान म्हणायचा घ्या केळ आता मला खरं सांगा देवाची शपथ घेऊन दहा वर्षांनी तुम्हाला पण वाटायला लागलं का नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिलेत काय हे धैर्यशील भाय सांगत खर तर मग अशी एका वक्त्याने सांगितलं की दोन हजार नऊ पर्यंत विजयदादा इथले पालकमंत्री होते आणि हा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला होता शरद पवार साहेबांचा लक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांनी एकोणीसशे नव्याण्णव ला स्थापन केला पवार साहेबांनी लक्ष दिला पहिल्या निवडणुकीत अवघ्या तीन महिन्यात चोपन्न आमदार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे छप्पन आमदार निवडून आले त्यावेळेला विजयदादा होते जयंत पाटील साहेब होते भुजबळ साहेब होते नंतर पवार साहेबांनी परत लक्ष दिलं दोन हजार चार ला ह्या सगळ्या लोकांनी पक्ष वाढवला दादा त्या काळात उपमुख्यमंत्री होते राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष एक नंबरचा पक्ष झाला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे एकाहत्तर आमदार निवडून आले त्याच्यानंतर पवार साहेबांनी केंद्रात मंत्री झाले पवार साहेबांना आजार झाला थोडं साहेबांचं लक्ष कमी झालं तरी या सगळ्या मंडळीने दोन हजार नऊच्या निवडणुकीत त्रेसष्ट आमदार निवडून आणले पण दोन हजार नऊच्या नंतर दोन हजार चौदा पर्यंत पवार साहेबांनी पूर्ण लक्ष इथनं काढून घेतलं आणि स्वतःच्या पुतण्याच्या हातात सगळा कारभार दिला आणि पवार साहेबाला मानणाऱ्या लोकांच्यावर त्यांनी अन्याय केला विजयदादांना पक्ष सोडायची इच्छा नव्हती असं माझं स्वतःचं कार्यकर्ता म्हणून मत आहे विजयदादाला अजितदादाने ढकला ढकल्या दारापर्यंत आणलं आणि त्यांच्यावर पक्ष सोडायची वेळ जर कुणी आणली असेल तर ती अजितदादानी आणली आज विजयदादा कसा असावा तर तो धैर्यशील भैया मोहिते पाटलांसारखा असावा पुतणे हा गद्दार असून चालतय आणि धैर्यशील पण राजकारणात तोच पुढे जातो जो काकाचा ऐकतो जो काकाचा ऐकत नाही त्याचे लय हा बेचाळीस आमदार घेऊन गेले स्वत दादा म्हणून घेणारे नेते लोकसभेच्या किती जागा मिळाल्या चार त्यासाठी पो आता दिल्लीला दौरा करावा लागला घालून लोटांकन करावं लागलं आता पाचव्या जागेसाठी रडतेत चार खांदेकरी दिलेत चार लोकसभेच्या नंतर भाजपच ह्यांचं ह्यांना पोहोच करणार तिथपर्यंत आता पाचवा मडक्यावाऱ्यासाठी ह्यांची भांडणं चालली नाशिकला मडक्यावाला द्या किंवा साताऱ्याचा मडक्यावाला द्या बरं चार जागा दिल्या त्यातले एक रायगडचे त्यांचे प्रदेशाध्यक्ष ते पन्नास टक्के आहेत पन्नास टक्के ऑलरेडी देवेंद्र फडणवीसांचे एक उमेदवारी कुटुंबात एक आदरराव दादा तिकडून आयात करून घेतले बिचारा उस्मानाबादच्या अर्चना तिथे म्हणतात मी कशाला पक्ष वाढू माझा नवरा भाजपमध्ये आहे मला काय करायचं राष्ट्रवादी वाढून आमचं चिन्ह चोरला पवार साहेबांचा पक्ष चोरला लय खुश झाले निवडणूक आयोगाने निकाल दिला पण सुप्रीम कोर्टानं सांगितलंय न्यायप्रविष्ट आहे घड्याळ जसं आपण गुटखा तंबाखू सिगरेट घेतो आणि त्याच्यावर लिहिलेलं असतं हे जीवासाठी हानिकारक आहे तसं आता घड्याळावर लिहिलंय हे आहे पण फक्त विजयदा घालवलं नाही तर गणेश नाईक जयदत्त क्षीरसागर स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेबांचं कुटुंब भास्करराव जाधव मदनराव यांना कुणी पाडलं या सगळ्या लोकांना किती मेवं सांगायची रमेश कदाम खेडचे प्रत्येक जिल्ह्यात गेले की पवार साहेबाला माणसाला मानणाऱ्या माणसाला त्या ठिकाणी पक्षातून घालवायचं काम ह्यांनी केलं ह्यांना त्यावेळेस ह्यांनी प्लॅनिंग केलं होतं साहेबाला फसवायचं आजचं ह्यांचं प्लॅनिंग नाही आणि आज वाईट याचं वाटतंय तुम्हाला पवार साहेबांनी सगळं दिलं चार वेळाला तीन वेळेला उपमुख्यमंत्री केलं विरोधी पक्ष नेता केलं अरे आज तुम्ही पवार साहेबाच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय अरे आपल्या महाराष्ट्राची संस्कृती आहे वडिलाचे छत्र जर आपल्याला शंभर वर्ष असलं तर आपल्याला वाटतं आपल्या वडील अजून दहा वर्ष आयात असायला पाहिजे होते पण भाजपाच्या विकृतीत तुम्ही गेला आणि तुम्ही शरद पवार साहेबांच्या शेवटच्या निवडणुकीची वाट बघताय अरे चनाची नाही मनाची तरी तुम्हाला वाटायला पाहिजे एक बाजार गुनगाव उठतो आणि तो, तो म्हणतो पक्ष स्थापन केला म्हणून पक्ष काय शरद पवार साहेबांच्या मालकीचा झाला का आता उद्या हा बाजार गुनगाव उठून याच्या बापाला जाऊन जर म्हणला की अरे बापा तू मला जन्म दिला म्हणून तू काय माझा बाप झाला का तर नवल वाटून घेऊ नका <laughs> भाजपाच्या विकृतीत गेलात आज पवार पवारसाहेबवर टीका करतोय बारामती सांगताय विकास मी केला विकास मी केला सुप्रियातही विनादात त्या ठिकाणी लोकांना धंदा त्या करताय अरे तुम्हाला विकास करण्याची संधी कुणी दिली पवार साहेबांनी तुम्हाला उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री केला नसता तर तुम्ही काय विकास केला असता अरे त्या विकास लवांडेला जरी साहेबांनी उपमुख्यमंत्री आणि अर्थमंत्री केला असता तर त्यानेही पहाट पाच वाज वाजता उठून विकास केलाच असता मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री पद दिल्यावर काय लागतंय काम करायला पण पवार साहेबांनी जे सगळं दिलं त्याची आज तुम्ही अशी परत करताय आम्हाला खेळ आम्ही छोटे कार्यकर्ते आम्हाला तुमच्यावर बोलायचं नव्हतं पण तुम्ही शरद पवार साहेबांवर बोलताय म्हणून आम्हाला ही बोलण्याची आज वेळ येते आम्ही काही सहन करू पण शरद पवार साहेबावर जर कोण बोललं तर ते अजिबात सहन करणार नाही मग तो कुणीही असो आता त्यांची कार्यकर्ती म्हणतील सोशल मीडियावर ते महेबूबचं काय एवढं एवढं दादानावर बोलतो अरे दादा कुणावर बोलतायत पवार साहेबांवर बोलतायत त्यांची तेवढी पात्रता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा तुम्ही वफा याद नाही आज काय परिस्थिती आहे आज रणजितदा मोहिते पाटील युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते मी जयंत पाटील साहेबांना अनेक वेळा सांगितलं मी राष्ट्रवादी युवक चा अध्यक्ष आहे माझ्या अगोदर सगळ्या सुरुवातीला दादा अध्यक्ष होते दादा मी तीनशे आठ तालुक्यात फिरलो ज्या ज्या ता तालुक्यात गेलो त्या तालुक्यात मला एक नाव गडचिरोलीच्या अहेरीत गेलो मला सांगितलं की दादाच्या नंतर या तालुक्यात येणारा पहिला प्रदेशाध्यक्ष हे तुम्ही तुमच्या अगोदर रणजितदा आलते चाळीसगावला गेलो होतो ते सांगितलं विजयदादा असतील दादा असतील मोहिते पाटील कुटुंब असेल या सगळ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष वाढवला पण त्यांची इच्छा नसताना त्यांना सोडायला त्या ठिकाणी पक्ष भाग कुणी पाडलं पवार साहेब ज्या वेळेला दादांना भेटायला त्यांचं हो ते बोलणं झालं नसलं तरी विजयदादा आणि पवार साहेब एकमेकाच्या डोळ्यात बघून एकमेकाच्या बद्दल त्यांचं प्रेम होत ते प्रेम पाहून माझ्यासारख्या का कार्यकर्त्याला त्यावेळेस पटलं होतं की हे आता कुठंतरी जुळणार आहे कारण मधला अडथळा आता दूर झालाय आज अडचणीचा काळ आहे साहेबांचा लोक सत्तेच्या मागे पाहतायत पण विजयदादानी दैनश्वर भाई यांनी आणि बाळादानी अडचणीच्या काळात शरद पवार साहेबाला साथ देण्याची भूमिका घेतली हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता हा शेवटपर्यंत विसरणार नाही आज मी फक्त जास्त बोलणार नाही अभिजयदादावर गुन्हे दाखल होत आहेत का तर ते पवार पवारसाहेबासोबत राहिले पण मी अगतदाराला एक सांगतो कुछ देर की खामोशी है कुछ देर की खामोशी है फिर शोर आएगा अरे गद्दारो तुम्हारा तो वक्त आया सिता दोर आय माझ्यावर तर दरवर्षी एक नवीन गुन्हा दाखल करत पण या सगळ्या त्रासाचा बदला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा कार्यकर्ता घेतल्याशिवाय राहणार नाही आज निवडणूक परत आपण बोलूच आपल्याला जयंत पाटील साहेबांच आणि धैर्यशील भैयाचा ऐकायचंय पण बाळदादाचा मी व्हिडिओ बघितला तुतारी वाजवायची ठरली थे आणि गाडीत बसल्यावर व्हिडिओ बघितल्यावर शेखर माने साहेब मी शेजारच्याला म्हणलं बाळदादा म्हणले तुतारी वाजवायची म्हणजे शंभर टक्के तुतारी वाजणार आहे तर ते मला म्हणले अरे माझ्यासोबत एक जण होता नैव म्हणले ते भाजपवाले लय दबाव करतात लय प्रेशर करतात लय आमक करतात मी म्हणलं ते पाटील आणि ते पण मोहिते पाटील आहेत त्यांचं असं असतंय एक बार जो महिने कमिटमेंट कर दी तो फिर मैं आपने आपकी भी नहीं सुनता निवडणूक मित्रांनो कोणत्या विषयावर जाणार आहे मी एवढंच सांगून आपले दोन शब्द संपवतो फक्त एवढंच तुम्हाला विचारायचंय की आता निवडणुकीत अनेक प्रश्न आहेत ही निवडणूक उद्या गेली जाईल उद्या अजून कुठे घेऊन गेली जाईल पण मला एकच सांगा आता जे हे पक्ष फोडतायत चोरतायत पक्ष कुणाचे फोडले पक्ष फोडला स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचा ज्या बाळासाहेब ठाकरेंनी मराठी अस्मितेच्या मुद्द्यावर पक्षाची स्थापना केली ज्यांच्या करमणीला धरून पंचवीस वर्ष भारतीय जनता पार्टी प्रत्येक गावागावात निघाली अरे ते भारतीय जनता पार्टीवाले का स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंच्या मुलाचे झाले नाहीत तुमचे काय होणार आहे पक्ष कुणाचा चोरला शरद पवार साहेबाचा पंचवीस वर्ष पवार साहेबांनी जे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नावाच्या रोपट लावलं त्याचा वटवक्ष केला आणि त्या वटवक्षाला पाणी घातलं आज त्यांचा पक्ष चोरला आणि हे म्हणते लोकशाही पद्धतीने आमच्याकडे पक्ष आला मला दहा दिवसापूर्वी मी दर्शील भैया दोन महिन्यापूर्वी एका सराफाच्या दुकानात गेलो आणि अडचण आली म्हणून मित्रांनी त्याची एक अंगठी दिली तो म्हणला ही अंगठी मोडू आपल्याला पैसे होतील नगरला सराफाच्या दुकानात अंगठी दिली त्याला म्हणलं भाऊ ही मोडायची आहे त्याने अंगठी बघितली मला म्हणलं ही डुप्लिकेट अंगठी चालणार नाही मी दोन मिनटं त्याच्याकडे बघितलं म्हणलं हे डुप्लिकेट अंगठी कसं म्हणत आहे मग माझ्याकडच्या बेंटेकची अंगठी होती ती अंगठी काढून त्याला दिली तो म्हणला हा हे बावन्न कशी सोन आहे हे चालतंय म्हणले मी त्याच्याकडे दोन मिनिटं खालीवर बघितलं म्हणलं भाऊ याच्या अगोदर कुठे कामाला होते गव्हर्नमेंट जॉब होता म्हणले आपल्याला मी म्हणलं कुठं म्हणला निवडणूक आयोगात होतो कामाला आता निवडणूक आयोग हा भारतीय निवडणूक आयोग राहिला नाही तो भारतीय जनता पार्टी निवडणूक आयोग झालाय आज ज्या महामानवाची जयंती आपण साजरी करतोय त्या महामानवाने देशाचं संविधान लिहिलं ते संविधान बदलायचं काम चाललंय मित्रांनो दोन हजार चौदाच मोदी साहेबांचं भाषण आठवतंय का तुम्हाला आठवतंय का कुणालाच नाही आठवत काय म्हणले होते दोन हजार चौदा ला पंधरा लाख मात्र पक्क लक्षात आहे अजून दोन लाख नाही दोन कोटी अजून दिन अजून धैर्यशील भैया मी मोदी साहेबाचं भाषण दोन हजार चौदा मध्ये एकदाच ऐकलं परत त्यांची मन की बात मी कधीही ऐकली नाही पण दोन हजार चौदाला मोदी साहेब आमच्या बीडला सभेला आले आणि देशाचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार काय बोलणार आहेत हे आपण ऐकलं पाहिजे म्हणून त्याचा त्या सभेचा आवाज आमच्या राजीव गांधी गार्डन पर्यंत येत होता त्या गार्डनच्या शेजारी मी सभा ऐकायला बसलो चहाच्या हॉटेलवर तिथे काही फ्रूटचे गाडे होते त्यात एक बागवानचा केळ्याचा गाडा होता तो बागवान मला किती हुशार होता हे मला आज कळते कारण मला मोदी साहेबाचाही आवाज ऐकायला यायचा आणि त्या केळावाल्या बागवानचाही आवाज मला ऐकायला यायचा इकडून मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं बहनो दो हजार चौदा मे अगर भारतीय जनता पार्टी की सरकार बनती है और मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं तो मैं विदेश में जाऊंगा कालाधन लेकर वापस आऊंगा और आप सबके खाते में यू ही मुफ्त में पंद्रह पंद्रह लाख रुपए डाल दूंगा इकड़ बागवान मैचा क्या किड़े ही पंधरा लाखाची घोषणा अभिजित दादा तुमच्याकडे लोकांना किती खरी वाटली मला माहित नाही पण दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी एक पठ्ठ्या माझ्याकडे ऑफिसवर आला मला म्हणला मैबू भाई माझा कार्यक्रम झालाय मी म्हणलं भाऊ काय झालं म्हणला मला आता आयुष्यात काही काम करायची गरज राहिली नाही मी म्हणलं काय लॉटरी भीती लागली काय तुला मला लॉटरी लागायची काय गरज आहे आपल्या घरात दहा लोक आहेत पंधरा लाख गुणले दहा दीड कोटी पंचवीस लाखाचं घर बांधतो सव्वा कोटी शिल्लक काही लोकांनी पार दोन वर्ष अगोदर धैर्यशील भैया ह्या पंधरा लाखाची वाट बघितली हो मी खोटं सांगत नाही इलेक्ट्रॉनिक मीडियाला बातमी आली तुम्ही गुगल वर युट्यूब वर सर्च करा औरंगाबाद जिल्ह्यातल्या पैठण तालुक्यातल्या पाचोडच्या मोठे नावाच्या एका भक्ताच्या खात्यावर पंधरा लाख आले जसे बँकेत पंधरा लाख आले पठ्यानं मागचा पुढचा काही विचार केला नाही डायरेक्ट पत्र काढलं आणि मोदी पत्र लिहिलं की धन्यवाद मोदी साहेब माझ्या खात्यावर पंधरा लाख पाठवले बँकेतून पैसे काढले घराचं बांधकाम सुरू केलं आणि अख्ख्या गावात सांगत सुटला एकटाच पठ्ठ्या इमानदार होतो म्हणून माझ्याच खात्यावर पंधरा लाख आले सहा महिन्याने त्याला बँकेचं प्रेमपत्र आलं आणि त्या प्रेमपत्रात बँकेने लिहिलं कि तुमच्या खात्यावर जे पंधरा लाख आले ते ग्रामपंचायतच्या वित्त आयोगाचे पैसे खाते नंबर चुकलाय तुम्ही ते पैसे भरा नसता तुमच्यावर कायदेशीर कारवाई केली जाईल आणि मग त्या भक्ताच्या डोळे उघडले आणि भक्तानं बँकेला पत्र लिहिलं की माझ्या खात्यावरच्या पंधरा लाख रुपयाचं मी घर बांधलंय आता मला द्यायला पैसे नाही तुम्ही होम लोन करा ते हप्त्याने पैसे भरतो आता विचार करा मोदी साहेबांच्या भरोशावर भक्तानं घरच बांधलं दुसरं काही केलं असतं तर काय झालं असत परत मोदी साहेबांनी भाषण सुरू केलं मित्र रुपये लिटर का पेट्रोल पैतीस रुपये लिटर मे मिलना चाहिए कि नाही लिटर का डिझल तीस रुपये लिटर में मिलना चाहिए कि नाही मिलना चाहिए साडे तीन सौ रुपये का रसोई गॅस बहन जी डेड सो रुपये मिलना चाहिए क्या नाही बागवान बागवा क्या मोदी साहेब म्हणायचे अगर मैं देश का प्रधानमंत्री बनता हूं, तो हर साल मेरे युवा भाइयों के लिए दो करोड रोजगार दूंगा इकडून बागवन बनचा घ्याड आता मला खरं सांगा देवाची शपथ घेऊन दहा वर्षांनी तुम्हाला पण वाटायला लागलं की नाही मोदी साहेबांनी आपल्याला दिलेत।, दिलेत काय दिलेत। हे धैर्यशील भाई या सगळ्यांचं म्हणणं आहे पण या सगळ्याहून तुमचं माझं लक्ष विचलित करण्यासाठी उद्या निवडणूक आलं की कधी हिंदू मुस्लिमची दंगल घडवली जाईल एखादा भारत पाकिस्तानचं युद्ध घडवलं जाईल एखादा मंदिर मजितीचा मुद्दा तुमच्या समोर आणून उभा केला जाईल आणि ह्या सगळ्या गोष्टी माझं लक्ष विचलित केलं जाईल पण आता आपल्याला हे सगळे मुद्दे ह्याच्या सगळ्या गोष्टी लोकांच्या लक्षात आणून द्यायच्या आणि या महाराष्ट्रात जे गद्दारी केली ती गद्दारी तुतारी वाजवा आणि गद्दारी हटवा हा नारा आपल्याला द्यायचा आहे देणार का सगळे धैर्यशील भाई याला ते तर होणारच आहे तो ते खासदार होणार शिवरत्नला येऊन विजयदादाचा आशीर्वाद घेतल्याशिवाय कोण खासदार माईचा लाल होऊ शकत नाही याची कल्पना महाराष्ट्रात सगळ्याला आहे आणि सोलापूर जिल्हा साहेब परत एकदा आता विजयदादा इथं आले परत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा महाराष्ट्रातला बाले किल्ला हा सोलापूर जिल्हा झाल्याशिवाय राहणार नाही ते विजय दादा इथं आलय इथून झाल्यावरच जयंत पाटील साहेब ते ठरवतील ते मी काय बोलू आता पण आपल्या सगळ्याला गावागावात सांगावं आहे मोदी साहेबांनी आपल्याला पंधरा दहा वर्षात काय दिलेत काय दिलेत सांगणार का सगळे मग मी घोषणा देतो हात वर करून घोषणा द्या हा आपला हातवर असताना शेजाऱ्याकडे लक्ष ठेवा ज्याचा हात खाली समजून घ्या विरोधी पार्टीचा खबर आहे आपलं काय चाललंय आलाय शरद पवार साहेब तू मागे पडो जयंत पाटील साहेब तू मागे पडो विजय झाला तू मागे पडो वाजवा तू तरी तू तरी धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी धन्यवाद